लिळा चरित्र लिळा लिळा क्रमांक शहाण्णव. भटा रूदन प्रसंगे सर्वज्ञ अप्राप्ती. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना खडकुलिये अवस्थान होते. एक वेळ भटोबासांनी विचारले, जी जी कळियुगी कवणा जीवा सर्वज्ञ प्राप्त होय? यावर सर्वज्ञ म्हणाले, वानर्या, कळियुगी एक जीव कर्म चांडाळ, एक कृतघ्न, एक परतारक, एक वंचक, एक विश्वासघातकी, एक मित्रद्रोही, एक परिवारद्रोही, एक मार्गद्रोही, एक गोत्रद्रोही, एक स्वामीद्रोही, एक ईश्वरद्रोही या वेगळे कव्हणीची दिसती. मा ऐसे जीव असेती म्हणूनी देवो कायसेनीही नव्हेन पाविजे. ऐसे सर्वज्ञ निरूपण केले. मग भटी विचारले, या गोष्टी वेगळा कोणी दिसे आणि माझ्यापाशी तर हे सर्व दोष आहेत, तरी आता काय करावे? असे म्हणून गुफे मागे जाऊन एका खडकाआड जाऊन दुःख करूनी थोरे शब्दे रुदन करू लागले. तेथ सर्वज्ञ गेले आणि म्हणाले, वानर्या का गारडत असा? भटी म्हणाले, जी जी देवो कायसनिहीन पविजे तरी काय करावे? यावर सर्वज्ञ म्हणाले, वानर्या, हा गा रडिनल्या काई सर्वज्ञ होईल एने खडकेसी कपाळ घेया का? जरी होय तो जयाची परी हो आवा तयाची परी होईल की. हे ऐकून भटोबास म्हणाले, जी जी ते कवण परी? सर्वज्ञ म्हणाले, वानरेया, ऐसा ऐसा कागा हिंसा अनुधर्मन करुनी विखोन सेविची, मग तो आनंदाचे सुख भोगील की. यावर भटी म्हणाले, जी जी इतुके दोष असती, मा कैसा पावेल? सर्वज्ञ म्हणाले, वानरेया हो ईश्वर एकाचे केतुले एक अनिष्ट उपसाहाती. एका केतुलेया अंतरायाते जमी परी उद्धरे मा उदधरेची, आणि एत जो नानुसरे तो कहीची नुदधरे मा नुदधरे. ऐसे सर्वज्ञ निरूपण केले. मग भटाते बिढारा घेऊनी बीजे केले. तव पाठक बैसले होते, तेही निरूपण भक्तांचेनी मुखे ऐकिले होते. मग पाठकी म्हणितिले, जी जी सर्वज्ञ कव्हणाही जीवा नव्हे, ऐसे सर्वज्ञ निरूपिताती ते काजी? सर्वज्ञ म्हणाले, पांड्या एथौनी म्हणितिले ते कव्हणाही जीवा नव्हे. म्हणौनी पाठकी म्हणितिले, हे कायजी नव्हे कैसे म्हणतुपा? ए डोळाचा शूळ एडोळा कांढा म्हणाल, तोही काढूनी. सर्वज्ञ म्हणाले, हेही वरी होवैल पोरा, जीवाते परी एथौनी म्हणिले ते नव्हे. मग पाठक उगेची राहिले. मग तयाते भटी एकांती बोधिले. मग तया समाधान झाले. तवन देमायसी म्हणितिले, जी जी देवो तरी कायसेनी हीन पाविजे, तरी वान्यांची का भिक्षेचा रेंद चेंद खावा, सुखे असावे ना का आपुलेया बापा भाऊवांचा घरी तुपभात खाऊनी एकांत मासोपवास करूनी. यावरी सर्वज्ञ म्हणाले, तैसे काय देमती जोधळे नाही, तरी काय अमेध्यू पेविसो येईल, अन नाही तरी काय विख खावो येईल. तुम्ही होत सांता हेची करिता होईल की, तेथीचे सेवा दास्य हेची निके की.
हे ऐकून देमाईसा म्हणाली, हो का जी, तरी हेची करुनी आणि कायजी असे म्हणून श्रीचरणा लागली.